अच्छा मनात काय चालू आहे तू जाणतोस म्हणूनच मी तुला कौल लावलाय जर माझं म्हणणं योग्य असेल तर प्लीज तुझा उजवा कौल दे कसा फेडू मी हा नवस जसा बाबांनी फेडला होता सुपारी फुटली सुपारी फुटली सुपारी फुटली का घेताय तुम्ही घटस्फोट हे हिरे आठशे गणपती तयार झालाय मूर्ती गणपती पळायला यायला गणपती बाप्पा मोर्या डम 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 डमरू वाजे डमरू वाजे हे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे अरे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे दरवाजा उघडा हो अरे रेल्वेचा दरवाजा आहे हा तुझ्या घरच्या संडासाचा दरवाजा नाही अरे हा बसलेला दिसलाच नाही हा तर उभा राहिलेला पण दिसत नाही त्याची मूर्ती आहे आमची पूर्ती पण टवसाची हा नवरा पण टवसाचा गुलई रंग है आपला पहिला प्लॅन फेल गेलाय दुसऱ्या साठी तयार राहा असे किती प्लॅन आहेत आपल्याकडे ही गाडी दिल्लीकडे ती राहू हाय ना ए काय बोला रे नाही कुले कुले काय घेऊन बसला ही तर टेकवाची की तिथं टेकवा की अगं बाबा वाट्ट

तो नवस फेडला होता तेव्हा ती आयडिया केली होती तुमच्या वेळेस पुतळ्याची ती करूया ना अरे नाही रे ती भक्ती आणि श्रद्धा सकट सगळ्यांना माहीत झाली ती पुन्हा नाही करता येणार